श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी घेतलेल्या जनता दरबाराला चांगला प्रतिसाद. मालवण किनाऱ्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वादळी वाऱ्यामुळे कोसळला. जिल्ह्यात स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा आणि 3 रेल्वे स्थानकांच्या सुशोभीकरण कामाचं लोकार्पण. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
अनेक वर्ष प्रलंबित असलेले जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून 3 दिवस ओरोस इथल्या नियोजन समिती सभागृहात जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ निहाय हे जनता दरबार झाले. यामध्ये कणकवलीतून 96 तक्रार अर्ज आले, त्यातल्या 84 तक्रारींचं निवारण करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी कुडाळ मालवण तालुक्यातल्या लोकांसाठी जनता दरबार होता. त्यामध्ये 750 नागरिकांचे अर्ज आले, त्यातल्या 351 तक्रारी दाखल करून घेण्यात आल्या. 286 तक्रारींचं जागीच निवारण करण्यात आलं. 750 पैकी 391 जणांना टोकन देण्यात आले. तिसऱ्या दिवशी सावंतवाडी मतदारसंघातल्या सावंतवाडीसह दोडामार्ग आणि वेंगुर्ले तालुक्याच्या लोकांसाठी जनता दरबार होता. त्यामध्ये एकूण 301 अर्ज प्राप्त झाले, त्यातल्या 261 तक्रारींचं निवारण करण्यात आलं. एकूण 1147 तक्रारी जनता दरबारात मांडण्यात आल्या. त्यापैकी 631 तक्रारींचं निवारण करण्यात आलं आणि अद्यापही 531 तक्रारी शिल्लक आहेत. पण या तक्रारी निकालात काढण्यात येतील असं जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी सांगितलं. निवडणूक लांबली तर या तक्रारींचा फॉलोअप घेण्यासाठी 25, 26 आणि 27 सप्टेंबरला पुन्हा जनता दरबार घेण्यात येणार असल्याचं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. जिल्ह्यात गेल्या वर्षी झालेल्या नौदल दिनानिमित्त मालवण राजकोट इथं 8 महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृतिक पुतळा मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कोसळला. या घटनेची माहिती मिळताच शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन ठेकेदार, शिल्पकार आणि सल्लागार यांच्यावर गुन्हे दाखल करणार असल्याचं सांगितलं. यावेळी आमदार वैभव नाईक यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. मंत्री दीपक केसरकर, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत पाटील यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. या दुर्घटनेमुळे जिल्हाभरात तीव्र संताप पसरलाय. महाविकास आघाडीच्या वतीनं मालवणमध्ये मोर्चा देखील काढण्यात आला. भारतीय स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्ग नगरी इथल्या पोलीस कवायत मैदानावर झालेल्या मुख्य ध्वजारोहण सोहळ्यात ध्वजारोहण करून मानवंदना दिली. यावेळी मंत्री केसरकर यांच्या हस्ते उल्लेखनीय कामगिरी बजावणारे पोलीस, विद्यार्थी, खेळाडू, सामाजिक संस्था यांचा गौरव करण्यात आला. मंत्री केसरकर यांनी ध्वजारोहणानंतर पोलीस दलाच्या संचलनाची सलामी स्वीकारली आणि पाहणी सुद्धा केली. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल आदी अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. क्रांती दिनाचं औचित्य साधून जिल्ह्यातल्या कणकवली, सिंधुदुर्ग आणि सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरण कामाचं लोकार्पण खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. यावेळी राणे यांनी रेल्वे स्थानक सुशोभीकरण कामाचं श्रेय पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह सर्व जनतेला दिलं. दरम्यान कोकण रेल्वे प्रशासनानं प्रायोगिक तत्वावर कणकवली, कुडाळ, सिंधुदुर्ग आणि सावंतवाडी या 4 स्थानकांच्या बाहेरच्या भागाच्या सुशोभीकरण करण्यासाठी सिंगापूर इथल्या अभियंत्यांना इथं आमंत्रित केलं आहे. त्यांना किनारपट्टी लगतची जागा पसंत पडेल तिथं पर्यटकांसाठी सुविधा निर्माण केल्या जातील. अशा विकास कामांसाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावं आणि कोकणच्या विकासात योगदान द्यावं असं आवाहन खासदार नारायण राणे यांनी यावेळी केलं. कोकणातलं पहिलं आयडियल सेंटर अर्थात फ्युचरिस्टिक क्लास सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी तालुक्यात माडखोल केंद्रशाळा इथं साकारण्यात आलंय. विद्यार्थी हाच केंद्रबिंदू मानून आनंददायी कृतीयुक्त डिजिटल शिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची संकल्पना असलेल्या या डिजिटल क्लासचा शुभारंभ राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झाला. शासनाच्या डिजिटल साक्षरता अभियानातलं कोकणातलं हे पहिलं आयडियल सेंटर असल्याचं मंत्री केसरकर यांनी सांगितलं. काळासोबत राहून शासनानं विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत ही सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे या शासकीय शाळांकडे विद्यार्थ्यांचा कल देखील आता वाढणार आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं.